नमस्कार. माय मराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत याचा पुन्हा चौरंग करा या विषयाअंतर्गत मी सौ शुभांगी कुलकर्णी म्हणे नजरा चाळवतात ही माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. सातच्या आत घरात हा नियम तिच्यासाठी सांगतात. सातच्या आत घरात हा नियम तिच्यासाठी सांगतात, तुझ्या तोकड्या कपड्यांनी म्हणे यांच्या नजरा चाळवतात. कितीही लपेटून घेतलेस बंधनांच्या ताग्यात, कितीही लपेटून घेतलेस बंधनांच्या ताग्यात, तरीही चूक तुझीच म्हणे तूच उतरलीस रिंगणात. झेललेस किती नजरांचे भाले नखशिखांत अवतरणात, झेललेस किती नजरांचे भाले नखशिखांत अवतरणात, नराधम हिंस्त्र पशु जणू माग काढत येतात. निरागस त्या कळीने निरागस त्या कळीचे काय तारुण्य खुणावते, निरागस त्या कळीचे काय तारुण्य खुणावते, कोवळ्या शरीरावरही कशी नजर स्थिरावते. कडेलोट चौरंग शिक्षा करून वासनांध विंचू ठेचले, रयतेचा राजा अमुचा शत्रू स्त्रीला माता मानले. घाव विखारी नजरेचे घाव विखारी नजरेचे सोसत तिने अबला का राहावे, घाव विखारी नजरेचे सोसत तिने अबला का राहावे, हाती गदा त्रिशूळ घेऊन एकदा काली होऊन पहावे, एकदा काली होऊन पहावे. नमस्कार, धन्यवाद.